MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
लाडकी बहीण योजनेसाठी लावलेल्या जाचक अटी रद्द करा व मध्यमवर्गीयांना 300 युनिट पर्यंत वीज मोफत करा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा उपप्रमुख शकील सय्यद. प्रतिनिधी, इस्लामपूर, दिनांक 2. लाडकी बहीण योजनेसाठी लावलेल्या जाचक अटी रद्द करा व मध्यमवर्गीयांना 300 युनिट पर्यंत वीज मोफत करा अशा मागणीचे निवेदन वाळवा तहसीलदार प्रदीप उबाळे यांना देताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सांगली जिल्हा उपप्रमुख शकील सय्यद, मानव गमवडी, अशोक चव्हाण, जमीर नालबंद, दीपक जाधव, वैभव चव्हाण, दीपक कळसे, संग्राम दमामे, अस्लम हवलदार, ऐमत मुजावर आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी निवेदनाच्या प्रती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना ईमेलवर पाठविले असल्याचे सय्यद यांनी सांगितले.
आज सांगली जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं माननीय तहसीलदार प्रदीप उबाळे साहेब यांना दोन जाहीर निवेदनं देण्यात आलेली आहेत. पहिलं जे निवेदन आहे ते 300 युनिटपर्यंत मध्यमवर्गीय जनतेला वीज बिल मोफत व्हावं अशी मागणी केलेली आहे. यामध्ये मागणी करत असताना महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यांच्यासाठी वीज बिल, पंपाचं वीज बिल माफ केलेलं आहे, परंतु हे शेतकऱ्यांचं पंप बिल माफ करत असताना सर्वसामान्य जनतेकडे त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. मग ग्रामीण भागातली जनता असेल किंवा शहरी भागातली जनता असेल, यांचं मध्यमवर्गीय लोकांचं 300 युनिटपर्यंतचं वीज बिल माफ करावं अशी आमची ठाम मागणी आहे. ही मागणी जर शासनानं मान्य नाही केली तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना रस्त्यावर उतरेल, एवढं या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितोय. कारण मध्यमवर्गीयांच्यावर आज प्रत्येक महिन्याला जे भरमसाठ बिल येतंय, हे बिल भरण्यासाठी जी रक्कम लागणार आहे, कारण आज सध्या महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे आणि या बेरोजगारीमुळं आणि प्रचंड महागाईमुळं सर्वसामान्य जनतेवर वीज बिलाचा जो भरमसाठ प्रचंड असा ताण निर्माण होतोय, तणाव निर्माण होतोय, त्यांना त्यातून मुक्ती मिळावी आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळावा म्हणून 300 युनिटपर्यंत महाराष्ट्र शासनानं वीज बिल मोफत करावं असं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे. त्याचबरोबर दुसरं आम्ही जे जाहीर निवेदन दिलेलं आहे ते या महाराष्ट्र शासनाच्या महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना जाहीर केलेली आहे, परंतु लाडकी बहीण योजना जाहीर करत असताना त्यामध्ये अनेक अटी त्यांनी घातलेल्या आहेत. पहिली अट त्यांनी घातलेली आहे की वयाचे 21 वर्षापासून 60 वर्षापर्यंतच्या महिलांना, बहिणींना हे 1500 रुपये आम्ही देणार आहोत. परंतु ते देत असताना त्यांनी उत्पन्नाचा दाखला कुटुंब प्रमुखाचा मागितलेला आहे, तो तहसीलदारांचा मागितलेला आहे. ही जाचक अट त्यांनी रद्द केली पाहिजे आणि सर्वसामान्य कुटुंबातला जो कुटुंब प्रमुख आहे त्यांनी स्वयं घोषणापत्र करून स्वतःच जर आपण उत्पन्न स्वतः दिलं तर तेच त्यांनी ग्राह्य धरलं पाहिजे. कारण जे रेशन कार्ड आहे, रेशन धान्याला ते पात्र आहेत, त्याच्यावर उत्पन्न 50,000 आणि शासनानं 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना ही लाडकी बहीण योजना मान्य केलेली आहे. जर आम्हाला धान्य मिळत असेल म्हणजे आमचं उत्पन्न कमीच आहे, 2 लाखाच्या आतलंच आहे, असं असताना पुन्हा तहसीलदारांच्याकडे धावपळ करायची, 1000-500 रुपये खर्च करायचे, ही शासनाची चुकीची पद्धत शासनाने थांबवावी आणि स्वयं घोषणापत्र घेऊन लाडकी बहीण योजना त्यांनी त्या पात्र असणाऱ्या महिलांना न्याय द्यावा. कारण त्याच्यासोबत त्यांनी जन्म करायचे ही शासनाची चुकीची पद्धत शासनाने थांबवावी आणि स्वयं घोषणापत्र घेऊन लाडकी बहीण योजना त्यांनी त्या पात्र असणाऱ्या महिलांना न्याय द्यावा. कारण त्याच्यासोबत त्यांनी जन्माचा दाखला मागितलेला आहे, त्याचबरोबर तहसीलदारांचा महाराष्ट्र राज्याचा या रहिवासी असल्याचा प्रमाणपत्र मागितलेलं आहे. आता जर आम्ही या शहरात राहतो, या महाराष्ट्रामध्ये राहतो, रेशन कार्ड आमचं आहे, वर्षानुवर्ष आम्हाला सरकार धान्य देत आहे, असं असताना लाडक्या बहिणीला परत महाराष्ट्रात राहतोय असं पुरावाची आवश्यकता काय आहे? त्याच्याकडे आधार कार्ड आहे, त्यांच्याकडे रेशन कार्ड आहे, त्यामुळे तीही अट रद्द करावी आणि रेशन कार्डची झेरॉक्स घ्यावी, नॅशनल बँकेचं झेरॉक्स एक घ्यावं, त्याचबरोबर त्यांनी फोटो मागलेला तर फोटो घ्यावा. शासनानं त्यामध्ये सांगितलेलं आहे की हा अर्ज मोफत भरून मिळणार आहे, परंतु आज सेतूमध्ये जर आम्ही गेलो तर 1000-500 रुपयाची मागणी व्हायला लागलेली आहे ऑनलाईन अर्ज भरायला. त्याच्यावर तहसीलदारांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी निर्बंध आणणं गरजेचं आहे. प्रायव्हेट सेतू आहेत, खाजगी सेतू आहेत, आम्हाला मान्य आहे, त्यांचंही पोट चाललं पाहिजे, परंतु 1000-500ची मागणी न करता कमीत कमी 50-100 रुपयामध्ये त्यांच्यावर ते अर्ज भरण्याची फी त्यांनी घ्यावी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रायव्हेट सेतू धारकांना तसे आदेश द्यावेत आणि प्रायव्हेट सेतूमध्ये, खाजगी सेतूमध्ये ऑनलाईन अर्ज भरत असताना 100 रुपयेपर्यंत फी आकारणी करून हा ऑनलाईन अर्ज भरून घ्यावा, अशी आम्ही आज या तहसीलदारांच्याकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं, सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मागणी केलेली आहे. आज माझ्यासोबत या ठिकाणी आमच्या तालुक्याचे युवा सेनेचे तालुका प्रमुख मानव गौंडी असतील, जमीर नालबंद असतील किंवा आमचे इतर शिवसैनिक असतील, हे यामध्ये सहभाग झालेले आहेत. निश्चितपणानं या महिला योजनेतील लाडक्या बहिणीला न्याय मिळेपर्यंत आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेपर्यंत शिवसेना रस्त्यावरची लढाई लढेल, एवढं या ठिकाणी मी जाहीरपणाने सांगतो. आणि निश्चितपणाने मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर जनतेला न्याय द्यावा अशी आशा व्यक्त करून या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.